लोणंद येथील बाजारतळावरती पिकअप शेड उभारण्या उभारा प्रवाशांची मागणी. लोणंद शहरातील अनेक वर्षापासून ऊन, पाऊस, थंडी या मोसमात प्रवासी, ग्रामस्थ, पंचक्रोशीतील कुटुंब आदी प्रवाशांना सर्व ऋतूमध्ये प्रवास करावयास ताटकळत बसेस वडाप याची प्रतीक्षा करावी लागते. याची चाड पारगाव खंडाळा डेपोसह जिल्हा वाहतूक अधिकाऱ्यांना नाही. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून तात्काळ पिकअप शेड उभारा, अन्यथा जनआंदोलन करण्याचं प्रवासी ग्रामस्थांनी म्हटलंय. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
महिलांसाठी, आबालवृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, आमच्या महिला भगिनींसाठी त्या ठिकाणी एक मोठा आधार आणि एक निवारा निर्माण होईल. त्या माध्यमातून आमची जनतेतून अशी मागणी आहे आणि त्या पद्धतीने एक रिक्वायरमेंट आहे आमची की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या संपूर्ण संपूर्ण टीमला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमची मनापासून विनंती आहे की त्या ठिकाणी त्यांनी गांभीर्यानं लक्ष घालून एक छोटं मिनी बसस्थानक, एक छोटंसं पिकअप शेड चांगल्या अद्ययावत सुशोभित अशा पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीने एक निर्माण करून प्रवाशांना एक सेवा द्यावी, तेव्हा एक प्रवासी वर्गामध्ये एक आनंदी वातावरण निर्माण होईल. म्हणून आमची तळमळीनं कळकळीची विनंती आहे की त्यांनी एक छोटंसं मिनी बस स्थानक, मिनी पिकअप शेड तिथं निर्माण करावं, ही आमची विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी पिकअप शेड निर्माण करण्या करण्यासाठी आज ज्या पद्धतीनं रस्त्याच्या कडेला बहुसंख्य पद्धतीनं तिथं नागरिक जमा होतात, परंतु ऊन वाऱ्याचा त्रास त्यांना सहन करावा लागतो. जर पिकअप शेड निर्माण केलं तर एक प्रकारचं लोणंदच्या वैभवात भर पडेल आणि चांगल्या बसस्थानकाच्यामुळं लोणंद शहराला एक चांगल्या पद्धतीनं एक सुशोभितपणा त्या परिसरात निर्माण होईल, एवढी विनंती आम्ही सर्व नागरिकांच्या वतीनं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.